तर कसं काय भावांनो, जय शिवराय. आणि आपण आप- आहोत शिवनेरी किल्ल्यावर आणि आत्ता आलोय आपण गडाचा तिसरा दरवाजा म्हणजे पीर दरवाजा. तुमच्या मनात प्रश्न पडेल की या दरवाजाला पीर दरवाजा असं का नाव दिलं असेल? त्याचं कारण असं आहे भावांनो की या दरवाजापाशी एक पीर होता, म्हणून या दरवाजाचं नाव पीर दरवाजा असं ठेवलं. त्या काळात भावांनो प्रत्येक दरवाजा संरक्षणात्मक दृष्टिकोनातून आणि रणनीतीपूर्वक बांधला गेला होता. आणि याचं खास विशेष म्हणजे एकही दरवाजा सरळ रेषेत नाही, सगळे दरवाजे वळणदार लाईनीत असून शत्रूंना सरळ हल्ला करता येऊ नये हे त्याच्या मागचं कारण होतं. आणि आपल्या महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांमध्ये बऱ्यापैकी आपल्याला अशीच रणनीती दिसते की एकही दरवाजा सरळ नसतो. भावांनो, आता तिथून पुढं निघालोय आपण आणि आपला जो चौथा दरवाजा आहे तो चौथ्या दरवाजाकडे आपण जाणार आणि तिकडचं एक अजून चांगल्या प्रकारचे मी व्हिडिओ घेतलेत, व्ह्यू घेतलेत, तर ते नक्की बघा. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं भावांनो सबस्क्राईब करा आणि माझे ब्लॉग बघत राहा. आता सध्या आपण ही शिवनेरी गडाची सिरीज चालू केली, तर एक दोन पार्टमध्ये अजून जास्तीत जास्त मी कव्हर करणार आहे. बाकी तर चला भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याच्या ब्लॉगमध्ये चौथा दरवाजा आपण कव्हर करणार आहे भावांनो. तोपर्यंत मग बघत राहा आणि चला, जय शिवराय.